तिसरे रूप हे चंद्रघंटा देवीचे आहे. या देवीच्या मस्तकावर घंटेच्या आकाराची चंद्राची कोर असते, म्हणून या देवीला चंद्रघंटा असे म्हणतात. ही देवी सिंहावर स्वार असून दशभुजा आहे. ह्या देवीच्या दहा हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारची आयुध असून ही देवी नेहमी युद्धासाठी तयार असते. ही देवी सत्याला चा धरून चालणारी, धर्माभि धर्माभिमानी आणि अंधकार दूर करणारी आहे. असे जरी असले तरी या देवीला पूर्णपणे शरण गेल्यास या देवीचे शांत व सौम्य रूप जाणवते. आयुर्वेदानुसार हलीम किंवा चंद्रशूर नावाची वनस्पती म्हणजेच चंद्रघंटा होय. हे हलीम वनस्पती अतिशय उपयुक्त असून बलवर्धक, रक्ताची वाढ करणारी, ओज तेज वाढवणारी, त्याचबरोबरीने विशेष करून बाळंतीण स्त्रियासाठी, मातेसाठी फार उपयुक्त असते. या हळीवाचे लाडू किंवा खीर बनवून खातात. चंद्रघंटा देवीसाठी नैवेद्य म्हणून दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ दाखवता येतात. या देवीचा मंत्र आहे ऐं श्रीं शक्तये नमः. धन्यवाद.